आम्ही काय सोलापूरकरांनी काही लोक आम्ही घर वापसी आहे आमचे माननीय मुख्यमंत्री दोन दिवसापूर्वी सोलापूर शहरामध्ये आणते त्यावेळी त्यांनी सांगितले इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना आणि अध्यक्षांना की बाबा आपल्या सोलापुरातले जे काही जुने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे राष्ट्रवादीचे शिवसेनेचे कुठल्याही पक्षात असू दे त्या सर्व पक्षाचे काम करणारे चांगले जे लोक आहेत त्यांना पुन्हा पक्षात घ्या म्हणून या ठिकाणी आमचे आमदार देवेंद्र कोटेसाहेब आमचे आमदार सचिन कल्याण शेट्टी सर आमचे आमदार सुभाष देशमुख विजय देशमुख या सर्वांनी मिळून सोलापुरातले जे काही चांगले काम करणारे जे पक्षाचे जुने लोक आहेत पुन्हा त्यांना घर वापसे करण्यात आलेलं आहे अजून ज्यांना ज्यांना करायचं आहे काय लोक आहेत अजून लय लोक आहेत सर्वांना घेऊन या सोलापूर महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचं यावेळी झेंडा भडकवणार आहे गेल्यावेळी एकोण पन्नास आले असतील यावेळी जवळजवळ पंच्याहत्तर नगरसेवक भारतीय जनता पार्टीच्या नावावर निवडून आणण्यासाठी आमचे सर्व सोलापुरातले जनता जनार्दन आणि कार्यकर्ते काम करतील कुणाला काय वाटलं असेल की बाबा पुन्हा कसं काय चमत्कार करायला आहे आम्हाला गेल्यावर फडणवीस साहेब सांगितले डोक्यावर बर्फ सगळ पाय भिंग या पद्धतीनं सोलापूरला शत प्रतिशत भाजप झालं पाहिजे या दृष्टिकोनातून काम करा कुणाला काही बोलू नका सर्वांना घेऊन काम करा त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या कोटे आणि साहेबांच्या आणि आमच्या कल्याण शेट्टी सरांच्या आणि गोरे साहेब आमचे बॉस आहेत त्यांनी आम्हाला सर्वांना या ठिकाणी घेऊन जायचा प्रयत्न केला आहे आम्ही सर्वजण गेलेलं आहे अजून काही लोक पुन्हा दुसऱ्या फेरीमध्ये येणार आहेत मला तर असं वाटलंय या सोलापूर शहरामध्ये इतर पक्षाचं डिपॉझिट राहील का नाही त्याही जगदंबा माताला माहीत आहे काल एवढ्या मोठ्या प्रमाणात सोलापूरात पक्षाचे प्रवेश करालेत काम करावे चांगलं काम या देशात मोदी साहेबांनी करालय या राज्यात आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब करालेत या सोलापूर जिल्ह्यामध्ये आमचे गोरे हे पालकमंत्री आहेत त्यांनीही काम करले सर्व आमदारांनी मिळून एक चांगलं त्या ठिकाणी काम करून पुनशे एकदा आमच्या सोलापूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचं नाव लौकिक पावत ही ज्या देवीच्या मी प्रार्थना करतो